पहिला माझा मुद्दा आहे गट शिक्षण अधिकारी पंचायत समिती मारेगाव. आज आपण इथं बसलेलो आहोत. प्रत्येक मुलाला काही ना काही अपत्य, प्रत्येक पालकाला काही ना काही अपत्य आहे. मग कोणाला कोणाला मुलगी आहे, कोणाला मुलगा आहे, कोणाला फक्त एक मुलगीच आहे. परंतु सततच्या नापिकीमुळे आपण कर्जबाजारी झालो आणि सर्वसामान्य माणूस कॉन्व्हेंटमध्ये न पाठवू शकल्यामुळे काही लोकांनी आपला कल जिल्हा परिषद शाळेकडे वळवला. परंतु जिल्हा परिषदची शाळा कुठपर्यंत चांगली होती? पंधरा वीस वर्षापर्यंत. परंतु आज जिल्हा परिषद शाळेची अवस्था एवढी भयानक झाली आहे, प्रत्येक माणूस हा स्वार्थ झालेला आहे. त्याच्यामुळं शिक्षकांना सुद्धा स्वार्थ हे होणं काही नवल गोष्ट नाही. परंतु माझं शिक्षकांना हे सुद्धा म्हणणं आहे की आज आपल्याला शासनाने भरमसाठ पगार दिलेला आहे, कमीत कमी एका एका शिक्षकाला तीन तीन हजार रुपये रोज पडते. नाही जास्त शिकवा तुम्ही, पण कमीत कमी हजार रुपये तर शिकवा. दोन हजार रुपयातून पाच हजार करा, पण हजार रुपये तर शिकवा. थोडं आपण एवढं पाप भरून द्यावे. आज मुलांचे आई वडील तुमच्या भरोश्यावर टाकते आणि त्यात तुम्ही मुलांना काही शिकवण जात नाही. आज चार चार वर्ग आणि एक शिक्षक. मी जो चांगलं काम करते मी त्याची बाजू घेतो, परंतु जो चांगलं काम करत नाही त्याची मी मार्गावर पण काढतो. माझ्याजवळ कोणी जवळचा नाही, माझ्याजवळ कोणी दूरचा नाही. त्या गावातील लोकांनी मला सरपंच बनवून दिलं, त्यामुळे ज्या पदावर मी आहो त्या पदाचा मी पुरेपूर फायदा घेतल्याशिवाय राहणार नाही. मग माझ्यासोबत कोण किती राहते आणि कोण सोडून जाते मी त्याची कधीही पर्वा करत नाही. मी माझ्या सरपंच पदाचा जाहीरनामा राजीनामा घेऊन शेतात फिरत असतो, परंतु जो चूक आहे त्याला मी टाईट केल्याशिवाय सोडणार नाही. मी असंच काय प्रकार घडला, मी त्यांना सुद्धा टाईट केलं, त्यांना राग आला, मला चालते, मला मान्य आहे. आज आज अशी अवस्था झालेली आहे की जिल्हा परिषद स्टॉफमध्ये पन्नास टक्के स्टॉफ कमी झालेला आहे आणि त्याच्यातून पुन्हा रिटायरमेंट वर्ग होऊन राहिला आहे. त्याच्यानंतर पुन्हा आपण काही त्याच्या मर्जीतील लोकांच्या बदल्या करत आहोत. अहो, आपण बदल्या कधी करतो? तर जेव्हा तुमच्याकडे एखाद्या गोष्टीचा एक्सेस स्टॉफ आहे त्याची तुम्ही बदली करू शकता आणि शेतात आपल्याकडे कमतरता आहे आणि त्याचा स्टाफ तुम्ही ट्रान्सफर करता, हे चूक आहे. मला एका मॅडमनी म्हटलं माझी तक्रार करा, मला चांगली बोल तू, चालतंय मला, मी तुझी तक्रार एका दहा करू शकतो, तुला मी बदली करू शकतो, पण माझा मायनस पॉईंट एक आहे की आमच्या शाळेकडं शिक्षकाचा स्टाफ कमी आहे आणि ह्या पोरांना मी असं बेभान होऊ शकत नाही, म्हणून आज तुमची गय केल्या जात आहे. दुसरा डिपार्टमेंट असा आहे आपल्याकडं, बांधकाम विभाग आहे. बांधकाम विभाग कोणी आले का आपल्याकडं? कोणी आले का बांधकाम विभागात कोणी आपल्याकडं आले का? तर ठीक आहे. बांधकाम विभागाचा एक भोगड कारभार असा आहे की जेव्हा आपण आपण रोड बनवतो तेव्हा कुठलाच अधिकारी रस्त्यावर येऊन पाहत नाही आणि त्या रोडची क्वालिटी बोगस होते. आपण नेहमी बोंबलत असतो, ह्या का गाव आहे का, ह्या का रोड आहे का, याचा सगळा खापर आपण त्या सरपंचावर फोडत असतो. परंतु रोड बनवताना त्याची नियमावली नियमावली अशी आहे, आणि मी कोणती गोष्ट अभ्यासपूर्वक बोलत असतो, मी साहेब व्यवहारात बोलत नाही. आपल्या रोडनं जर साठ टनाच्या गाड्या जर चालत असेल तर सत्तर टनाचं व्हायब्रेटर त्या रोडवर घुमायला पाहिजे. परंतु आपल्या रोडवर कमीत कमी दहा टनाचा व्हायब्रेटर रोलर साधं रोलर घुमते आणि त्याच्यानंतर हाय लेवलच्या गाड्या, हाय लोडेड गाड्या आपण त्या रोडवरून घेऊन जातो आणि त्याच्यामध्ये रोडची क्वालिटी एकदम बोगस होते. मग आपण नेमकं काय म्हणतो, आपण त्या ठेकेदाराची गलती आहे. ठेकेदाराची गलती नाही आहे, तुमची यंत्रणा बोगस आहे, तुमचं सिस्टम चुकीचं आहे, त्याच्यामुळं तुमचं काम खराब होणारच आहे. परंतु याच्यातून सुद्धा आपल्याला काही सवागता येते. सरकार आपल्या रोडवर खर्च करते कमी आणि डागडुजीवर खर्च जास्त करते. कारण रोड बनला हा सर्वजण पाहते, पण डागडुजी कोण बनवते, किती बनवते याच्यात कधी कोणाचं लक्ष नाही. म्हणून सगळ्यात जास्त हा भ्रष्टाचार झालेला आहे. मी यापासून वैतागून गेलो, आम्ही वारंवार तक्रार देत असतो, पण काही रोड काम बरं होते, पण नंतर जशी तेच परिस्थिती होत असते. तिसरा डिपार्टमेंट आहे आपलं विद्युत महामंडळ. विद्युत महामंडळ कोणी आलाय का गावात? काय सर आपलं नाव? ठीक आहे, तुमचं अभिनंदन साहेब, तुम्ही आमच्या कार्यक्रमात सामील झाल्याबद्दल. साहेब मला एक सांगा, आपली लाईन वारंवार खंडित होत असते. आम्ही तुमच्याकडे विचारणा केली असता तुम्ही काय करता, तर ट्री कटिंग करतो. ट्री कटिंग आपण कोणत्या ह्याच्यात करतो? नियमात असा आहे का ट्री कटिंग हे उन्हाळ्यामध्येच करायला पाहिजे, आहे आपल्या नियमामध्ये. पण आपण ट्री कटिंग कधी करतो? बारा महिने ट्री कटिंग करतो. मग ट्री कटिंग करताना जर समजून चाला, ह्या सगळा नाहक जनतेला त्रास होत आहे, त्याला जबाबदार कोण आहे? डिपार्टमेंट तुमचं स्वतंत्र आहे, परंतु जनता सरपंचाला बोलत असते. परंतु आज याच्या पलीकडे सुद्धा आपण ट्री कटिंग करताना उन्हाळ्यामध्ये त्याची व्यवस्था करायला पाहिजे. दुसरा मुद्दा तुमच्याकडं माझा असा आहे की आपल्याकडं बिल बिलाची रक्कम शंभर टक्के वसुली आहे. तुमच्या वसुलीकरता तुमचे कर्मचारी अधिकारी फार मोठे कार्यरत आहेत आणि तुमची वसुली पण शंभर टक्के होत आहे. परंतु आमच्या गावात एखादी लाईन जर गेली समजून चला, तर दोन दोन दिवस शेतकरी लाईन जोडत नाही, त्याला जबाबदार कोण? त्याच्यानंतर एखादा तुम्ही हेल्पर लाईनच्या पोलवर चढवता, त्याला शंभर दोनशे रुपये देता आणि त्याच्याकडून तुम्ही लाईनची फिटिंग करून घेता. तुम्ही एक सांगा मला, तो माणूस आपल्या पोटाकरता शंभर दोनशे रुपयाच्या मजुरी करता, तीनशे रुपयाच्या मजुरी करता आपल्या बायको पोरांना जीव धोक्यात टाकून तो त्या चालू लाईनवर चढते. हे चढलेले आहे आणि आता चढत आहे, तर याला जबाबदार कोण? जर तो जर मेला तर त्याची भरपाई कोण देणार? आहे का आपल्याकडे प्रयोजन या गोष्टीचं? मग आपण कधी त्या हेल्परला कधी त्याची माहिती करून दिली का, त्याला जाणीव करून दिली का, अरे बाबा तू मेला तुझी बायको पोट्टे कसे होईल रे बा? तो शंभर दोनशे तुम्ही करता, कोणी करता, पण आपले कर्तव्य आहे का बापू त्याला कुठेतरी एक गाठ द्या, त्याला कुठे शेकूट द्या, त्याला कुठेतरी सामील करून घ्या, जेणेकरून तो जर मृत्यू झाला तर त्याच्या परिवाराला कुठेतरी एक आधार व्हावा. तो लखपती जर असता तर तुमच्या पोलवर चढला नसता, तुमच्या अंगावर चढला असता, परंतु तो गरीब असल्यामुळं तुमच्या डिपार्टमेंटची हवानी करते. तिसरा चौथा मुद्दा असा आहे माझा की जसं काही तुमचं सेन्सर लावलेलं आहे आभाळासोबत, जसं आभाळ आला का तुमची लाईन गायब होते. हे तुम्हालाच माहित पडते जर तुमचं हा सॉफ्टवेअर आहे काय नाही, मी बऱ्याच वेळा बघत असतो. परंतु एक वेळा तुम नवऱ्यानं मारलेली बायको वापस येईल, किती रागात नवऱ्यानं मारलं बायकोले ते वापस येईल, पण तुमची एक वेळा लाईन जर गेली ना तिची अजिबात वापस यायची गॅरंटी नाही. काय म्हणणं आहे तुमचं? मग हा सगळा भुर्दंड आम्ही का म्हणून भरायचा? तुम्हाला माहित आहे समोरच्या गुजरात राज्यामध्ये कमर्शियल युनिटचे रेट आहे साडे नऊ रुपये आणि आमच्याकडे कमर्शियलचे रेट आहे साडे एकोणीस रुपये, एकोणीस रुपये आणि रेसिडेन्शियलचे रेट आहे नऊ रुपये. आम्ही पैसे भरत नाही, आम्ही खंडित करतो तुमचे पैसे, आम्ही तुमचे पैसे बुडवतो. तुम्हाला माझी एक विनंती आहे, मी गावाच्या वतीने तुम्हाला एक आश्वासन देतो, तुम्हाला कुंभ्याची शंभर टक्के वसुली, कोणाकडे पैसे आले नाही तर चालते, माझ्याकडे पैसे मागायला यायचं, पण तुम्ही शंभर टक्के लाईन देता का बोला. तुम्ही तुमचा एकही रुपया येणार नाही, पण तुम्ही शंभर टक्के लाईन द्या. अहो लोक पैसे भरायला तयार आहे, लोक सक्षम आहे, परंतु आपली यंत्रणा बोगस असल्यामुळं काय करणार? हे चूक आहे, मला पटत नाही बिलकुल, हे बिलकुल बोगस काम आहे तुमचं, याच्यामध्ये तुम्ही सुधारणा करा. पाटबंधारे विभाग, आपण पाटबंधारे विभागाकडून आपण शेतकऱ्यांच्या शेतामध्ये गाळ काढण्याचा दरवर्षी कार्यक्रम राबवत असतो, परंतु त्या शेतकऱ्याला कधी आपण कोणी आला का पाटबंधारे विभागावर, कोणी आलं का?
पण मोफत देतो, त्याला ट्रॅक्टरचा काही क्विंटलपर्यंत खर्च पण मोफत देतो. पण कधी याच्यातून आपण कधी शेतकऱ्याला माहिती दिली आहे का? कधीच नाही दिली. कारण तर आपण जो लपायला पाहिजे त्याला दाबायला पाहिजे, हे वृत्ती आपल्याकडं पसरलेली आहे. त्याच्यामुळं हा आणखीचा पैसा माणसाला कधीच मोठा करत नाही. आणि काही अधिकारी जेव्हा तलावामध्ये गाळ काढण्यासाठी येते, मी त्यांना स्पष्ट सांगितलं, हे फोटो सेशन जर असेल तर हे बोगसबाजी आहे, तुमचं फेकून द्या तिकडे, मला चालणार नाही. पण शेतकऱ्याला जर ओरिजिनल लाभ असेल तर मी दिवसभर या उन्हामध्ये घाम गाळून करायला तयार आहे. परंतु हा शासनाचा एक फार एक मोठा घोर अपमान आहे. तुम्ही शेतकऱ्याला खरंच लाभ झाला पाहिजे. परंतु त्या दृष्टिकोनातून आम्ही आता तलावामध्ये, ह्या रामपूरच्या तलावामध्ये आम्ही सुद्धा एक गाळ काढायचा अभिनय केला होता आणि आम्हाला त्याचा रिस्पॉन्स पण भेटला आहे. त्याच्यामुळं मी त्यांचे चांगले जे काम आहे त्या चांगल्या कामाबद्दल सुद्धा मी चांगले गुण देणार. तसेच त्या डिपार्टमेंटला माझी एक विनंती आहे की महागाव जो तलाव आहे हा रस्त्यात तलाव आहे आणि त्या रस्त्याच्या तलावाला फार मोठे खोल पाणी आहे आणि त्या खोल पाण्याला एक संरक्षण भिंत साहेब बांधायला पाहिजे, संरक्षण भिंत बांधायला पाहिजे. बऱ्याच काही गाड्या त्या त्याचा पेशंट पाठवल्यानंतर एखाद्या माणसाला जर साप चावला, विंचू चावला तर त्याला तुम्ही रेफर करता. अहो आपल्याकडं मशीन आले आहे पण त्याचा ऑपरेटर नाही आहे. मग तुम्ही सांगा, शासनानं तुम्हाला मशीन्स पाठवलेले आहे, त्याचा ऑपरेटर नाही आहे, मग याला जबाबदार कोण? एखाद्या माणसाला ठीक आहे साप चावला आणि पॉयझन घेतलं, ते क्रिटिकल आहे, त्याला तुम्ही रेफर केलं ठीक आहे, परंतु एखाद्या माणसाला जर ठेच जर लागली ना तरी सुद्धा आपलं डिपार्टमेंट त्याला वणीला रेफर करते, याचं मी दुःख व्यक्त करतो. कारण आपलं डिपार्टमेंट आम्ही तुमच्या भरोशावर डायरेक्ट मारेगावला यासाठी पाठवतो की काहीतरी आपल्याला आराम मिळाला पाहिजे, परंतु त्याचा आराम न मिळता ते तर सगळं नुकसानच होत आहे. कितीतरी लोकांना आपले जीव गमवावे लागले आणि आम्ही त्या डॉक्टर लोकांना जर म्हटलं तर ते काय म्हणते, आमचे नेहमीच आहे. अरे तुमचं नेहमीच आहे हा एक गोष्ट खरी आहे, परंतु आमच्या घरातला माणूस जो गेला तो एकच आहे ना. तुमच्यासाठी नवीन असन पण आमच्यासाठी एक आहे. त्याच्यामुळं हे दुर्भाग्याची गोष्ट आहे. त्याच्यामुळं या विभागाला सुद्धा माझी एक विनंती आहे की झालं ते गेलं विसरून जायचं, परंतु आपलं कर्तव्य चांगलं कसं बजावता येईल याच्याकडे आपण जास्त लक्ष द्यायचं. त्याच्यानंतर एक कृषी विभागाचा एक मार्ग आहे, मुद्दा आहे. मी बोलणार नाही भाऊ तुमच्याबद्दल, कारण मी तुमच्यावर चिडून होतोच खरी गोष्ट, परंतु तुमचा काल मला फोन आल्यामुळं त्याच्यात तुमचे काही चांगले सुद्धा गुण असल्यामुळं मी असा माणूस आहो का त्याची तुलना करत असतो, मी डायरेक्टच कोणाला काही बोलत नसतो, परंतु तुमच्या काही चुका झाल्या होत्या तुम्हाला मान्य मी केल्या. त्यानंतर आम्ही जे तुम्हाला सांगितलं तुम्ही पण ते मान्य केलं ना, आज आमच्या शब्दावर तुम्ही चालत आहे, त्याच्याबद्दल मी तुमचा सत्कार करतो.
याचं कारण असं आहे भाऊ, हे तर बसलेला सगळा शेतकरी वर्ग आहे, हे तर कोणीच फार मोठा म्हणजे सधन वर्ग मला दिसत नाही. दोन चार जर लोक सोडले तर इथं सगळे लोक दिसते ना, फक्त एक कपड्याने चांगले आहे. तुम्ही शपथ घेऊन सांगा, तुम्ही खरंच कोणाला कर्ज नाही आहे. तर प्रत्येक माणूस कर्जामध्ये डुबलेला आहे. मग हे कर्ज कशामुळे झालेलं आहे, याला कारणीभूत कोण आहे? एकोणीसशे बासष्टचं शासन पहा तुम्ही, एकही माणूस आत्महत्या करायचा नाही. त्यावेळचे औषधे पहा तुम्ही कशा होत्या, त्यावेळचं कृषी केंद्र पहा कसं होतं. आज एखाद्या कृषी केंद्रवाल्याकडे आपण पराठी जर घेऊन गेलो ना, तो दुर्बीणमध्ये असा पाहते आणि त्याची बिमारी सांगते, अरे तूही शेती पडते लेकरा, तर तू का लोकांना सांगते? हे चुकीचं आहे. कुठंतरी आपल्याला हे बंद करावं लागेल. आणि आपल्या ज्या शासनाच्या योजना आहेत समजून चाला, असं काही जरुरी आहे का आपण कापूसच लावणे किंवा सोयाबीनच लावणे असं जरुरी आहे का? मला मी ह्या विषयाबद्दल मी दहा दिवस बोलू शकतो, दहा दिवस बोलू शकतो, कारण मला नेहमी फोन येतात, मी मला शेतीमध्ये जास्त इंटरेस्ट आहे. तरी पण मी तुमच्या दोन मिनिटांमध्ये मोजकं डिपार्टमेंटचं काम करतो. की समजून चाला, आपल्याला आपल्या भागामध्ये पराठी नाही परवडत, सोयाबीन नाही परवडत, तूर नाही परवडत, मग आपल्याकडे फळझाडं परवडत नाही का? आता मी तुम्हाला काही झाडाची माहिती सांगतो. आपल्याकडे चिकू होते का नाही होत? तुम्ही बोलत असं नाही, तुम्ही बोलता मी चिंता कोणासारखं मी म्हणणार नाही तुम्हाला का मला होईल असलं वा तू का मला त्रास करा बिलकुल. आपल्याकडे चिकू होते का नाही होत? होते ना. मग चिकू तयार करायचा आणि त्याची क्वालिटी तयार करायची, याच्यावर आपण भर द्यायचा. त्याच्यानंतर आपल्याकडे मोसंबी होते का नाही होत? मोसंबी होते. मग हे मोसंबी करायला पाहिजे. आपल्याकडे ओला नारळ होते का नाही हे सांगा. होते. आपण आपल्याकडं वांगे लावते, लांब सुद्धा शेत आहे त्यांना सुद्धा एक रोयाचा त्रास आहे. जसा माल छोटा होते तेव्हापासून त्याचं नुकसान होत असते. तेच जाऊ द्या, पण त्याच्यानंतर आपण जेव्हा तूर टोकतो तर तेव्हा डुकरा सुद्धा त्याच्यातून तुरी वेचून खाते. मग आता हे सुद्धा नुकसान नाही आहे का? बरं ठीक आहे, तुम्ही आम्ही वाघाला मारत नाही, वाघाला हगवतो, तुमच्या वाघ तुमच्या कामात आहे, वाघापासून तुम्ही पैसे कमवता, मान्य आहे, आम्ही तुमच्यासोबत आहोत. बरं रोयापासून तुम्हाला काय भेटते? मग तुम्ही त्या रोयाला पकडून द्या, आम्ही शेतकऱ्याला डवरे शेतकऱ्याला डवरे झुकतो, अशी तरी काही प्रायोजन आहे का तुमच्याकडं? त्याला अशा रोयाला काही ट्रेनिंग द्यायचं काही आहे का? बरं जसं आम्ही बकऱ्या पोसतो तसं आम्ही डुकराचं काही तुम्हाला काम आहे का? तुम्ही म्हणता वाघाले मारू नका, तुम्ही म्हणता रोयाले मारू नका, तुम्ही म्हणता डुकराले मारू नका. डुकराचं काय लग्न लावायचं काय करायचं? आज हटकर साहेब असते, मी हटकर साहेब खरंच मी बोललो असतो आणि हा मुद्दा मी असेंब्लीपर्यंत पाठवला असता. माझी तळमळ एक आहे का माझा शेतकऱ्याचा माल खात आहे, माझा शेतकरी भर पाण्यामध्ये जात आहे. अगर उद्या समजून चला त्या शेतकऱ्याला साप चावला, विंचू चावला किंवा त्याच्या शेतात शेतात जात असताना वीज पडली तर आपण त्याला त्या बाईला नवरा करून देऊ शकतो.
मी आधार देऊ शकतो? शासन काय मदत देतो? शासन काहीच मदत देत नाही. तुम्ही त्याची पैशात काय तुलना करता? एकाही माणसाचं सरकार एका माणसाची सुद्धा किंमत देऊ शकत नाही. समजून चला सरकारला मी ढाकल विकत घेतो. मी जर म्हणलं सरकारच्या बजेटपेक्षा जास्त दहा पट किंमत चांगली, मला देऊ शकते का? माझी किंमतच तेवढी आहे. म्हणून लक्षात ठेवायचं, आपण म्हणतो तुला विकत घेऊन टाकीन, तुला हे करून टाकीन, हे सगळ्या फालतू गोष्टी आहे. जीव हा नशिबाने जन्म घेत असते आणि त्याला कर्माने या पृथ्वीवर खावं लागते. त्यासाठी आपल्या सगळ्याचं सहकार्य असणं जरुरी आहे. एकमेकाच्या भरोश्यावर एकमेक जगत असते, ह्या पृथ्वीचा नियम आहे. सुरुवातीला तुमच्याबद्दल माझ्या जरा मनामध्ये फार मोठा गैरसमज होता साहेब, आणि मी टोकाची भूमिका घेतली होती. आणि माझे एक स्वभाव आहे, जो माणूस माझ्यासोबत प्रेमानं बोलते त्याच्याकडे मी लोटांगण जातो, आणि जो माझ्यासोबत टाईट बोलते त्याच्यासोबत त्याच्यासोबत मी खूपच मोठ्या तिकडून लढत असतो. तर माझं एक असं म्हणणं आहे साहेब की आज आपल्या शाळेमध्ये मुली आणि मुलं, मी आमदार साहेबांना हा विषय मांडणार आहोत. तर या एस टी मंडळाची जे बस चालते त्या बसमध्ये फक्त त्या बसमध्ये मुलीच घेते, मुलीला प्राधान्य आहे, मुलीच घेते. मी त्यांना म्हटलं, त्या त्या पोरांना म्हटलं का बाबा तुम्हाला तुम्ही काऊन नाही जात? तर त्यांनी सांगितलं का म्हणे काकाजी आम्हाला त्या बसमध्ये घेतच नाही. तर मग का बापरे आणि मुलीच घेते. मग मला असं वाटलं का असे छेडछाडचे प्रकार होते. त्यानंतर आपल्याकडे मार्ग काढता येते का आपल्याला त्याच्यामध्ये कॅमेरे सुद्धा लावता येते. हे कदाचित त्याच्या डोक्यात कल्पना असं नसेल, पण मी त्याचा मास्टर माइंड आहोत. ते तर समस्या आहे, ते तर माझं डोकं घुसलंच पाहिजे. तर मग मी विचार करतो साहेब, का तुम्ही सांगा आपण मुलीच न्यायच्या आणि मग मुलांना काय करायचं, मुलांना काय करायचं? मुलं शाळेत शिकत आहे, मुली शाळेत शिकत आहे, तुम्ही मुलींवर अत्याचार झाले म्हणून तुम्ही मुलांची बाजू घेता, मग मुलांवर अत्याचार काही होता का? त्याने कधी आपली समस्या मांडली का? मग दुसरी गोष्ट एक करा तुम्ही आता, एखाद्या माणसाकडे मुलं आहे, त्याचे मुलं विकत घेऊन घ्या सरकारनं आणि त्याला त्याच्या बदल्यात पोरी द्या. असं काही आहे का नियोजन आपल्याकडं, प्रयोजन काही आहे का आपल्याकडं? अरे कोणते न्याय होय, कोणते कायदे होय, काही समजत नाही आहे ते. एस टी महामंडळामध्ये महिलांना पन्नास टक्के आरक्षण आहे. महिला काम असो नसो चालला मारेगावला चाललंय वणीला, बरं तिकडून आणताना काय आणते, अर्धा डझन केळं आणते. बरं एखाद्या माणसाने खरंच जर काम असं समजून चालला तर तिला पन्नास टक्क्यामध्ये ती बसमध्ये बसते आणि आज शंभर टक्क्यामध्ये ॲटोमध्ये बसते, दोघं जण वणीला जाते आणि बस पण निघून जाते आणि ॲटो पण निघून जाते. हा इथून हा इकडून हात दाखवते, हा इकडून पाहिजे ॲटोमधून आणि ते बायको बसमधून हात दाखवते. अरे तुम्ही नवरा बायको तर कमी कमी एका बसमध्ये बसू द्या, राजू, असं योजना करा. काय हा सुद्धा तुम्ही मुद्दा आमचा मांडा काय जेणेकरून नवरा बायको सुद्धा अलग करू नका.
त्याच्यानंतर आपल्या डिपार्टमेंटला लागलेला एक डिपार्टमेंटच्या अनुसरणीत मुद्दा आहे की पांदन रस्ते. सगळ्या शेतकऱ्याला काही अंशी आपल्या त्या बेंबळाच्या धरणामुळे रस्ते झाले आहेत, काल्यामुळे रस्ते झाले आहेत, परंतु काही शेतकऱ्यांना अजूनपर्यंत पांदन रस्त्यामध्ये खत न्यावं लागत नाही. खत न्यायला त्यांना त्रास होते, मजूर नेताना त्रास होते. आता मजुराचे रेट माहित आहे तुम्हाला, डॉक्टरची फी कमी आहे आणि मजुराची फी जास्त आहे. सात ते नऊ सांगते, नऊ ते अकरा सांगते, अकरा ते का चार सांगते, त्याचं मामूल त्याचं त्यालाच माहीत कुठं एवढा पैसा ठेवते. तुम्ही तुमचा उद्या चांगला होता, तुमचा फार उद्या चांगला होता, परंतु तुम्ही त्यांना रोजगार मिळाला पाहिजे, शेत लोकांचे कामं झाले पाहिजे, हा तुमचा प्रामाणिकपणे हेतू होता. परंतु ह्या लोकांना काय केलं, आम्हाला शेतू दिला, आम्हीच मालक झालो. अरे पस्तीस रुपयाचा उत्पन्न चांगला जर तुमचा असाल तर हे लोक तीनशे रुपये घेते, हे कुठं पाप भरून देता म्हणजे तुम्ही. आणि तिचा पैसा आणि तिचा पद हे कधीच माणसाले समोर येत नाही. जेव्हा माणसाकडे पैसा येते ना आणि पद येते, जेव्हा माणसाकडे पैसा येते, पैसा कधीच एकटा येत नाही, हे माझा स्वतःचा अनुभव आहे. कारण पैसा येताना सगळे वाईट गुण घेऊन येते. की किती लोक शेतूवाले दारूच्या अधीन गेले. मी हमेशा नेहमी म्हणतो का तू सुधार, तू सुधार, साहेबांनी तुला ते दिलं, तुला जगणुकीचं साधन दिलं आहे, तू माझा विरोधक नाही आहे. त्याला मी दहा वेळा म्हणलं, मी लहान भाऊ त्याला थापड सुद्धा मारली, कारण तो सुधारला पाहिजे साहेब. मला तुला सेतूचं काम मला नाही करायचं आहे, तुम्ही गरीब वर्ग आहे, तुमचं सक्षम झालं पाहिजे आणि सर्व माणसाला न्याय मिळाला पाहिजे. परंतु आपण काय केलं, आपणच त्याच्यात काय झालो. तुम्हाला दुकान दाखला सांगला, तुम्ही चार चार दिवस देत नाही, तुम्हाला पाच सांगितली पाच पाच दिवस देत नाही. आणि भरपूरचे रेट एवढे आहे का चालू तसं काही एखादी काय तुम्ही काय समजत नाही, काय उपमा द्यावं तुम्हाला तर असं नाही. साहेबाचा हेतू चांगला होता, साहेबाचा विश्वास ठेवून तुमच्या जबाबदारी दिली आहे, ह्या जबाबदारीचं पूर्ण काटेकोर काम पालन झालं पाहिजे, मी ह्या मताचा आहोत. त्याच्यानंतर एक माझा छोटा मुद्दा फक्त शेतकऱ्यासाठी, डिपार्टमेंटचे माझे मुद्दे संपले. आता तुम्ही सांगा, माणसाले सक्षम जीवन जगण्यासाठी काय करावं लागते? माणसाला सक्षम जीवन जगायचं आहे त्यासाठी काय करावं लागते? आता तुम्ही एक नोकरीवर आहे, पदावर आहे, तुम्हाला ऐंशी हजार तुम्हाला पगार आहे, एक लाख आहे, एक लाख दहा हजार, एक लाख वीस हजार आहे. प्रत्येक माणूस आपापल्या पदामध्ये सुखी आहे. पण तुम्ही खरंच विचार करा, तुमच्या मुलांना तुम्ही नोकरी लावू शकता का? बरं, तुमचं आयुष्य चांगलं गेलं ह्या दहा वर्षापर्यंत, परंतु समोरचा काळ तुम्हाला चांगलं वाईट झालं वाटत वाटत जाईल असं वाटते का? कारण पहिले हा मीडिया नव्हता, मीडिया होता का पहिले? मीडिया नव्हता. आपण चांगलं काम केलं तरी आपली प्रसिद्धी होत नव्हती आणि वाईट काम जरी केलं तरी आपली प्रसिद्धी होत नव्हती. परंतु आपण आज चांगलं काम केलं कोणता मीडिया येत नाही, पण वाईट काम जर केलं ना तर आपल्याला शंभर लोकांच्या नजरेमध्ये येतो. आज आपण कितीतरी अधिकारी वर्ग काम करतो आहोत, कर्मचारी वर्ग काम करतो आहोत. आज प्रतीक्षा मॅडम सुद्धा येते, बाहेर गावून येते, तिला जाणीव आहे, नोकरी जाणीव आहे. आज एका बाईच्या भरोशावर दहा दहा पंधरा पंधरा खेडे आहे. आम्ही ह्या लोकांचा शांत करतो. त्या ताईने जर मला म्हटलं ना, मी तिला न विचारता तिला सही मारून देतो, कारण काम चांगलं आहे. मग तुम्ही सांगा, आपलं आयुष्य चांगलं गेलं ना, आपल्याला असं वाटतं का आपलं रिटायरमेंट सुद्धा चांगलं झालं पाहिजे. प्रत्येक माणसाची भावना हे आहे. मग आपण काय करतो, प्रामाणिकपणे वागत असतो. परंतु हे सगळे येथपर्यंत ठीक आहे, पण आपल्या पोराला खरंच नोकरी लागते का? बरं, नोकरी लागलं म्हणजे तुम्हाला काय समाधान वाटते का? माझा एक डायलॉग आहे, तुम्हाला सगळ्या सगळ्याला सांगतो. ज्या माणसानं काहीच होत नाही त्या माणसानं गव्हर्नमेंटची नोकरी करा. काय लक्षात ठेवा, मी फार मोठमोठ्या माणसाला प्लॅनिंग दिलेली आहे. ज्या माणसानं ज्या माणसानं काहीच करू शकत नाही त्या माणसानं गव्हर्नमेंटची नोकरी करावं, आणि ज्या माणसानं काहीतरी हालचाल होऊ शकते त्या माणसानं बिझनेस करावं, आणि ज्या माणसामध्ये ज्यांची बाजी लावायची हिंमत आहे त्या माणसानं फॅक्टरी उभी करावं. आज आम्ही त्या गोष्टीमध्ये मोडतो. माणूस हा पैसे कमवत असताना आपण विचार करतो का तुम्हाला पॅकेज किती आहे? पॅकेज सोडावं, पॅकेजची काही गंमत नाही. आपण म्हणतो का मला महिन्याले पगार साठ हजार रुपये आहे, कोणी म्हणते मला हप्त्याले पगार एवढा आहे, कोणी म्हणते मला दिवसाला पगार एवढा आहे. मी ह्या मताचा माणूस आहो तर मला सेकंदाले पैसे किती पाहिजे? मला सेकंदाचे पैसे नाही भेटले ना मी झोपत नाही. काहून माझा रेशो कमी आला, मी तळमळ करतो, मी माझ्या पुरा स्टाफले कळून टाकतो का तुमचं खोटं चुकलं, खोटं चुकलं, का चुकलं. म्हणून हा उद्देश ठेवा आपण त्या दिवसाले पैसे, महिन्याले पैसे कमवायचे नाही आहे साहेब, आपल्याला सेकंदाले पैसे कमवायचे आहेत. हे मी तुम्हाला का म्हणून सांगतो, आम्ही फार मोठमोठ्या मेजॉरिटीमध्ये बसतो आणि सांगतो, ते जेव्हा हे सगळे प्रश्न निघतात तेव्हा आठवण करते अरविंद ठाकरे किती शिकला.